श्री अंबाबाई मंदिर तीर्थक्षेत्र विकास आराखड्याअंतर्गत सरस्वती चित्रमंदिराजवळ बहुमजली पार्किंग आणि भक्तनिवास उभारण्यात येत आहे. या बहुमजली इमारतीचं काम अंतिम टप्प्यात आलंय. येत्या 2 महिन्यात हे काम पूर्ण होईल आणि त्यानंतर हायटेक तंत्रज्ञानाच्या आधारे भाविकांना वाहन पार्किंगची सुविधा उपलब्ध होईल, तसंच पर्यटकांना अल्पदरात राहण्याची सुविधा मिळणार आहे. Kolhapur महापालिकेचा हा प्रकल्प लवकरच पूर्ण होईल अशी आशा आहे. करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवी दर्शनासाठी भाविकांचा ओघ वाढतोय. मात्र परगावहून आलेल्या भाविकांना Kolhapur शहरामध्ये वाहन पार्किंगची समस्या भेडसावते. त्यावर उपाय म्हणून श्री अंबाबाई तीर्थक्षेत्र विकास आराखड्याअंतर्गत सरस्वती टॉकीजजवळ बहुमजली पार्किंग आणि भक्तनिवास इमारत उभारण्यात येते. या इमारतीचं काम येत्या 3 महिन्यात पूर्ण होण्याची शक्यता आहे. तीर्थक्षेत्र विकास आराखड्याचा पहिला टप्पा 80 कोटी रुपयांचा आहे. त्यासाठी पहिल्या टप्प्यात 10 कोटी आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर गेल्याच महिन्यात राज्य शासनाकडून 40 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला. त्यामुळं बहुमजली पार्किंग आणि भक्तनिवास इमारतीच्या कामाला गती मिळाली आहे. या इमारतीमध्ये 3 मजले वाहनांच्या पार्किंगसाठी राखीव ठेवण्यात आले होते. राज्य शासनाकडून 40 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाल्यानं आणखी 2 मजले पार्किंगसाठी वाढवण्यात येणार असल्यानं एकूण 5 मजले वाहनांच्या पार्किंगसाठी उपलब्ध होतील. तर 2 मजल्यावर भक्तनिवासासाठी 53 खोल्या बांधण्यात येणार आहेत. इमारतीच्या पार्किंगमध्ये 200 दुचाकी आणि 240 चारचाकी वाहनांचं पार्किंग करण्याचं नियोजन आहे. दरम्यान या इमारतीत हायटेक सुविधा दिल्या जातील. त्यानुसार पर्यटक भाविकांना आपल्या वाहनासाठी मोबाईल ॲपवरूनच जागा आरक्षित करता येईल. त्यासाठी महापालिकेच्या वतीनं स्वतंत्र मोबाईल ॲप विकसित केलं जातंय.
Kolhapur महानगरपालिकेचे अंबाबाई तीर्थक्षेत्रामधून आपलं मल्टीलेवल पार्किंगची इमारत पूर्णत्वास आता आलेली आहे आणि त्याचबरोबर वाढीव निधी पण आपल्याला शासनानं 40 कोटीचा भक्तनिवासासाठी दिलेला आहे. तर यामध्ये पार्किंगच्याकरता आपण पार्किंग ॲप आपण विकसित करत आहोत, जेणेकरून कुठल्याही भक्ताला येण्यापूर्वी आपल्याला पार्किंग स्लॉट बुक करता येईल आणि त्याप्रमाणे त्याच्या ठराविक पिरियडकरता तो बुकिंग करून तो म्हणजे येण्यापूर्वी आपली पार्किंग त्याची आरक्षित करून त्याला पार्किंगची व्यवस्था याच्याप्रमाणे सुलभरित्या घेता येईल. यासाठी आम्ही पार्किंग ॲप व्यवस्थित डेव्हलप करतो आहे आणि त्या पार्किंग सुरू करतानाच आपण त्याप्रमाणे ते लॉन्चिंग आपण करत आहोत त्याच्यामध्ये.
या इमारतीमधील भक्तनिवासामध्ये पर्यटक भाविकांना अल्पदरात राहण्याची सुविधाही मिळणार आहे. श्री अंबाबाई मंदिरापासून अवघ्या 200 मीटर अंतरावर ही इमारत असल्यानं पर्यटकांना पायी चालत देवळापर्यंत जाणं सहज शक्य आहे. एकूणच ही बहुमजली पार्किंग आणि भक्तनिवास इमारत भाविकांसाठी एक चांगली सुविधा ठरणार आहे.